हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळ्यामध्ये सर्वांच्या घरी टरबूज तर नक्कीच खाल्लं जात असणार, पण ही साल आहे ना ती फेकून देऊ नका. तर त्यापासून बनवूया आपण एक नवीन पदार्थ. याचे त्या सालीचे कुरकुरीत असे डोसे, हे बघा किती मस्त दिसतात ना, आणि कलर टेक्स्चर खूप मस्त येतात आणि अगदी कुरकुरीत असे डोसे होतात. तर यापुढे जेव्हा कधी तुम्ही टरबूज खाल तर त्याची साल फेकू देऊ नका, त्याचे खूप फायदे आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, ही घेतली आहे टरबूजची साल आणि त्याचा जो वरचा ग्रीन हिरवा भाग होता तो काढून घेतला आहे. हा बघा, हा भाग काढून घेतला आहे चाकूच्या साहाय्याने. आणि एक वाटी मी तांदूळ भिजत घातलेले एक दोन तासापूर्वी, या वाटीने एक वाटी घेतलेले. आता चला तर आपण या सालींचे बारीक बारीक असे तुकडे कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक बारीक असे तुकडे कट करून घेणार आहे मी. साल ही खूप फायदेशीर आहे, यामध्ये फायबर्स खूप मोठ्या प्रमाणात असतात, मॅग्नेशियम आहे, हा हृदय वि हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. हृदय, किडनी आणि तुमचे जे काही तुम्हाला पोटाचे आजार आहेत त्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर नक्की ही सालीचे असे वेगवेगळे पदार्थ ट्राय करून बघा तुम्ही आणि खाल्ल्यावर खूप फायदे होतात. ज्याप्रमाणे टरबूजमध्ये प पाण्याचा अंश असतो जास्त, त्याप्रमाणे यामध्ये भरपूर असे आपले काय म्हण पौष्टिक असे गुणधर्म आहेत. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व कट करून घेऊन एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर हे तांदूळ भिजत घातलेले ते पण यामध्ये टाकून व्यवस्थित वाटून घेणार आहे. बारीक पेस्ट करायची. ही बघा, अशा पद्धतीने मिक्सरला वाटून घेतलं आहे मी. हे बघा, मस्त असं बारीक फाईन पेस्ट झ झाली. आणि यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केला नाही, कारण जे टरबूजची साल आहे, कलिंगडची साल आहे, त्यामध्ये ऑलरेडी पाणी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे पाणी टाकण्याची अजिबातच गरज पडणार नाही. हे बघा, एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलं आहे व्यवस्थित सर्व हे. आणि मस्तच पाणी अंशही लागणार नाही यामध्ये. तुम्हाला फक्त तांदूळ भिजत घालायचे, बाकी काही नाही. आणि यामध्ये आपल्याला डोसे कुरकुरीत होण्यासाठी अर्धा वाटी, ज्या वाटीने मी तांदूळ घेतला ना त्याच वाटीने अर्धा वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तरी चालेल, तो पण टाकला तरी चालेल, फक्त त्याला भिजण्यासाठी जास्त वेळ लागेल इतकंच. हा बारीक रवा घेतला अर्धा वाटी आणि तो यामध्ये टाकून घेणार आहे, कारण रव्यामुळे आपले जे डोसे आहेत ते कुरकुरीत होण्यास मदत होईल. हे बघा, अशा पद्धतीने रवा व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊन याला पंधरा ते वीस मिनिट आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि बॅटर बघताय तुम्ही आता सैल आहे, पण जेव्हा आपण रवा पूर्ण भिजेल त्यानंतर हे थोडंसं थिक होईल. हे बघा, झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतरनं बघितलं तर आपलं बॅटर थोडंसं थिक झालं आहे आणि जास्त म्हणजे असं सरसरीत नाही आहे, डोस्याला लागेल असं आहे. हे बघा, पळीच्या सहाय्याने पाहू शकता तुम्ही किती मस्त असं आपल्या बॅटरमध्ये अजिबात पाणी वापरलं नाही आहे आपण. आणि एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे, कारण जेव्हा तुम्ही एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेता ना तेव्हा त्यामध्ये हवा भरते आणि आपला डो डोसा आहे तो जाळीदार बनतो. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि परत एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्या. अशा पद्धतीने एक मिनिटभर फिरवून घेऊया आपण. आणि त्यानंतर ना इकडे गॅसवरती तवा ठेवला मी, पॅन ठेवून घेतला एक, आणि तेल टाकून याला व्यवस्थित ग हाय हीटवर गरम करून तेल टाकून व्यवस्थित ग्रीस करून घेते, कारण तवा व्य मस्त गरम झाला ना की आपले डोसे लवकर उठण्यास मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने पाणी शिंपडून एका टिश्यू पेपरने व्यवस्थित साफ करून घेतलं आहे. एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते काढून घेतलं आहे आणि आपल्या डोस्याचं बॅटर यावरती पसरवून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा आपला डोसा पसरवून झाल्याच्यानंतर ना थोड्या वेळाने यामध्ये हे बघा मी थोडीशी मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आणि थोडंसं वरून एक चमचा असं प तेल टाकून घेतलं आहे साईडने. कसं तेल टाकलं ना त्याच्या क ज्या कडा आहेत त्या सैल होण्यास मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने एका साईडने असं आपल्याला हलकं हलक्या हलक्या हाताने व्यवस्थित असं याच्या कड्या सैल करून घेऊन पलटून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकाच साईडकडून भा व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेऊन याला कडक पण करून घेऊ शकता, म्हणजे कुरकुरीत असा लागेल. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती मस्त असं कलर आला आहे. हे बघा, कोण म्हणणारच नाही की तुम्ही हे कलिंगडच्या सालीपासून बनवलं आहे आणि चव पण खूप मस्त लागते. हे बघा, तस त्याच पद्धतीने मी दुसराही डोसा यावरती पसरवून घेतला आहे आणि खूप चवीला तर भन्नाट लागते, अजिबातच वाट चव यामध्ये तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही हे खरंच सालीपासून बनवलं आहे, तर मस्तच लागते. तर एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये ट्राय केल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने दुसराही डोसा व्यवस्थित मी पलटून घेतला आहे.
मस्तच असं खरपूस एकदम आणि कलर पण खूप मस्त होता. ना कसलं इनो घातला आहे, ना सोडा, ना काही काय दही, अजिबात कशाचाही आणि फर्मेंटेशनची तर अजिबातच टेन्शन नाही आहे. हे बघा, दुसराही डोसा एकच नंबर निघाला आहे. आता सेम त्याच पद्धतीने बाकीचे सर्व डोसे करून घेणार आहे मी. म्हणजे कुठली डाळ भिजू घा फक्त तांदूळ भिजू घातलेले, बाकी काही नाही. जे घरात साहित्य आहे त्यामध्येच बनवलं आहे. आपण जे फेकून देतो त्यापासूनच असा इतका मस्त नाश्ता तयार होतो, तर काय हरकत आहे करून बघायला. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती मस्त उठतात ना डोसे आपले. हे बघा, पाहू शकता, एकच नंबर होतो नाश्ता हा. आणि लहान मुलं तर खूप आवडीनं खातील, तर त्यांना जे काही यामध्ये गुणधर्म म्हणजे कॅ फॉस्फरस, मॅग्नेशियम आहे ते लहान मुलांना खूप फायदेशीर आहे. आणि हा नाश्ता जर लहान मुलांना लहान मुलं पण आवडीने खातील, कारण डोसे, इडली हे सर्व पदार्थ मुलांना खूप आवडतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक.